नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट ही आलेली आहे आणि आता लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये काही विमा अधिकाऱ्यांना सांगितले होतं की एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे 25% रक्कम व अग्रिम आणि उर्वरित 75% रक्कम ही वितरित करण्यात येईल. तर ती वितरित करण्यात आली का आणि ती काय सत्यता आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेणार. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ashish Khade, आपण बघता आपलं यूट्यूब चॅनल. तर नवीन असाल तर सबस्क्राईब मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, निवडणुकीची घोषणा चालू होती, त्यामध्येच पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली होती की पीक कापणी अंतिम अहवालानुसार शेतकऱ्यांना पूर्ण 100% पीक विम्याची रक्कम ही अदा करण्यात यावी, हे देखील घोषणा झाली होती आणि परिपत्रकसुद्धा याचं काढलं होतं. तर मित्रांनो, त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना आत्तापर्यंत पीक विम्याचे 100% रक्कम हे मिळायला हवीत, कारण प्रत्येक शेतकऱ्याने 1 रुपयामध्ये पीक विमा हा काढलेला होता आणि त्यानुसार शेतकऱ्यांचा भरमसाठ पावसामुळे अतिवृष्टी नोव्हेंबर व ऑक्टोबर या 2 महिन्याच्या कालावधी भरपूर शेतकऱ्याचं हे नुकसान झालेलं होतं. त्यामुळे नुकसान होऊन 7 ते 8 महिन्याचा कालावधी हा लोटला आहे. तर त्यानंतरसुद्धा अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग करण्यात आले नाही. तर आता बातमी प्रसारित झाली आहे काल, तर त्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे असं देखील सांगण्यात येत आहे. पण जर सत्यता बघितली असता तर अद्यापपर्यंत 90% लोकांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया पीक विम्याचे पैसे हे वर्ग करण्यात आलेले नाही, अशा देखील कमेंट शेतकऱ्यांच्या ह्या येत आहे. तर आगामी सरकारने शेतकऱ्यांना व पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांचं नुकसान पाहता इतका विलंब न लावता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात यावे, जेणेकरून आता खरीपाचा हंगाम हा तोंडावर आलेला आहे. तर शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, औषधी यांची साठवणूक नगदी स्वरूपामध्ये घेऊन हे साठवणूक करून ठेवावं लागते. त्यामुळे शेतकरी हा दिवसेंदिवस हा अडचणीत येत आहे. जर नुकसान झालं तर पीक विमा 1 रुपयामध्ये काढला तर त्या पीक विमा योजनेचे का अर्थ राहील का, ज्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा काढून देखील 8-8 महिने हे वाट बघायला लागते. यामध्ये कुठंतरी शासकीय धोरण हे शेतकरी मारक असल्याचं हे स्पष्ट दिसत आहे. विमा अधिकाऱ्यांना फोन केला असता ते सांगतात एप्रिल महिन्याच्या पहिल्या हप्त्यात मिळेल, 15 तारखेपर्यंत मिळेल, नंतर सांगतात का एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मिळेल. पण वास्तविक पाहता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग होत नाही.
यामुळे कुठंतरी इथं शासकीय धोरण हे इथं आडवं येत आहे का, किंवा पीक विम्याचे अधिकारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यास कुठं आकडता हात घेतात, हा देखील मोठा प्रश्न आहे. नुकसान होतं शेतकऱ्यांचं, पीक विम्याचे पैसे भरूनसुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही, हे मोठं दुर्दैव आहे आपलं. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया या महिन्यामध्ये मिळते की नाही मिळत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे. पीक विम्या संदर्भामध्ये अपडेट आल्यास आपण या चॅनलमार्फत आपण तुम्हाला सांगू. तोपर्यंत धन्यवाद.